सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. माझ्यावर मतदारसंघाच्या विकासाची जबाबदारी देताना सर्वच घटकांना माझ्याकडून विकासाची अपेक्षा होती. माझ्यासाठी समाजातील प्रत्येक घटक महत्त्वाचा असल्यामुळे सर्वच समाज घटकांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून सर्वांना सोबत घेऊनच सर्वच घटकांचा विकास साधला असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलं आहे. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे पन्नास लक्ष रुपये निधीतून श्री लक्ष्मी आई मंदिर परिसर सुशोभीकरण करणे, पंचवीस लक्ष रुपये निधीतून तलाठी कार्यालय इमारत बांधकाम करणे, दहा लक्ष रुपये निधीतून श्री मारुती मंदिर ते समाज मंदिर रस्ता काँक्रिटीकरण करणे व दहा लक्ष रुपये निधीतून श्री मारुती मंदिरासमोर पेव्हिंग ब्लॉक बसविणे अशा एकूण पंच्याण्णव लक्ष निधीच्या कामाचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. कोपरगाव मतदारसंघातील वरच्या गावातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी केलेल्या पाठपुराव्यातून वेस सोयगाव रूपांतरित साठवण तलावाच्या नऊ पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटीच्या कामात जलसंधारण विभागाने प्रशासकीय मान्यता दिली असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. असून मागणीची दखल घेऊन वेस सोयगाव रूपांतरित साठवण तलावाच्या कामास प्रशासकीय मंजुरी दिल्याबद्दल त्यांनी महायुती शासनाचे आभार मानले आहे. कायमच दुष्काळाचे झळ सोसणाऱ्या मतदारसंघातील वरच्या भागातील नागरिकांनी उन्हाळ्या वर्षभरापासूनच पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. त्यामुळे या नागरिकांची या टंचाई मुक्तता करण्यासाठी पावसाळ्यात वाहून जाणारे पाणी वेस सोयगाव साठवण तलावात साठविल्यास त्याचा फायदा नागरिकांना होऊ शकतो व भूगर्भाची पाणी पातळी वाढली जाऊन पाणी टंचाई कमी होऊन सिंचनासाठी मोठ्या प्रमाणावर मदत होणार होती. राहता तालुक्यातील लोणी बस स्टँड जवळ असलेल्या भंडारी यांच्या इलेक्ट्रॉनिक दुकानाला भीषण आग लागल्याची घटना आज पाच मार्च रोजी सकाळी दहा ते साडेदहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना प्रवरा नगर येथील अग्निशामक दलास दिल्याने त्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. ही आग कशामुळे लागली अद्यापही अस्पष्ट असून त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून यावेळी घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. घर बांधण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये आणले नाहीत या कारणावरून तीस वर्ष विवाहितेला वेळोवेळी मारहाण करत तिचा शारीरिक मानसिक छळ करण्यात आला. या प्रसंगी सोमवारी विवाहितेच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलिसांनी तिच्या पतीसह सासू सासरे नणंद अशा एकूण सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अलीकडचे आमदार निलेश लंके यांना डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. ते माणसाचे डॉक्टर नसले तरी चांगले राजकीय आजार ते बरे करू शकतात. जिल्ह्याला लागलेला कॅन्सर आमदार डॉक्टर निलेश लंके हेच दूर करू शकतात, अशी टीका शंकरराव कोल्हे कारखान्याचे चेअरमन जिल्हा बँकेचे संचालक विवेक कोल्हे यांनी केला आहे. आमदार निलेश लंके प्रतिष्ठानतर्फे आयोजित शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या तिसऱ्या दिवशी रविवारी विवेक कोल्हे उपस्थित होते.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. शेवगाव येथील शेवगाव गेवराई मार्गावरील एका हॉटेलजवळ रविवारी दुपारी झालेल्या गोळीबार प्रकरणात शेवगाव पोलीस ठाण्यात जखमी युवकाने दिलेल्या फिर्यादीवरून सराईत गुन्हेगार पिनक कापसे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंभीर जखमी युवकाचा सोमवारी दुपारच्या सुमारास पुणे येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. अर्जुन संजय पवार याचे उपचारादरम्यान मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत राजेश गणेश राठोड यांनी शेवगाव पोलिसांना फिर्याद दिली आहे. ओव्हरफ्लो झाल्याने श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर धरणाच्या पाण्यासाठी गेल्या दोन तीन वर्षात फारसा संघर्ष पाहायला मिळाला नाही. शेतकऱ्यांनी विना कटकट आनंदात दिवस गेले. मात्र या वर्षी अडतीस टक्के पाणीसाठा असल्याने एप्रिल मे महिन्यात पाण्यासाठी संघर्ष होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुकडीचे पाणी संघर्ष टळणार की मृगजळच ठरणार असा प्रश्न लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पडला आहे. यावर्षी जिल्ह्यात कमी पाऊस झाल्याने फेब्रुवारी महिन्यापासून पाणी टंचाई जाणवत आहे. पाणी पातळी खोल गेल्याने विहिरीसह कुंपलिका कोरड्या होऊ लागल्या आहेत. त्यामुळे दिवसेंदिवस पाणी टंचाईची झळ वाढत आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यात सतरा गावे आणि पंच्याऐंशी वाड्यांना तेरा ट्रॅक्टरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. एकतीस हजार आठशे सत्तावन्न लोकसंख्येची तहान ट्रॅक्टरच्या पाण्याने भागविली जात आहे. थकबाकीसह संपूर्ण मालमत्ता व पाणीपट्टी कर भरणा करण्यासंदर्भात मालमत्ता धारक व नळ कनेक्शन धारक यांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी पालिकेने आजपासूनच ढोल ताशांच्या गजरात शहरात रॅली काढण्यात आली. यामुळे दिवसभर दहा लाख रुपयांची वसुली झाल्याची माहिती कर निरीक्षक दीपक खोब्रागडे यांनी दिली आहे. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातील दोन्ही राष्ट्रवादीकडे प्रत्येकी दोन आमदार आहेत. यातील आमदार निलेश लंके हे शरद पवार गटाच्या वाटेवर आहेत. तसेच झाल्यास दक्षिणेत हा पक्ष आणखी मजबूत होईल. या तुलनेत नगर शहर वगळता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची दक्षिणेतील स्थिती दयनीय आहे. बहुतांश तालुक्यात या पक्षाचे अध्यक्ष तेथील नाही. त्यामुळे जिल्ह्यात शरद पवारांचीच पॉवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.